माझ्या लातूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो, आपल्या जिल्ह्याला वेधशाळेनं ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. कालपासून पावसाची तीव्रता ही जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी वाढली आहे आणि जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. अशा याच्यामध्ये धरणांचा पाणीसाठा हा पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं धरणातनं पाण्याचा विसर्ग जो आहे हा मोठ्या प्रमाणावर सुरू झाला आहे. आणि या याच्यामध्ये नागरिकांनी जिल्हा प्रशासनानं जे आपल्याला आवाहन केले, सूचना केल्या आहेत, ह्या तंतोतंत पाळाव्यात ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. आपल्या हे जीव धोक्यात घालून कुठलेही प्रवास, कुठलेही शेतीच्या कामाच्या ह्याच्यामध्ये माझ्या नागरिकांनी, बंधू भगिनींनी जाऊ नये. शाळेला सुद्धा काल कलेक्टर मॅडमशी चर्चा करून सुट्ट्या देण्यात आल्या. अजूनसुद्धा 2 दिवस 27-28 सुद्धा ऑरेंज अलर्ट आपल्या इकडे दिलेला आहे. त्यामुळं आपण सर्व बाजूनं दक्षता घेणं, खबरदारी घेणं आणि आपण आपलं कुटुंब आणि पर्यायानं आपलं गाव, आपलं शहर हे सुरक्षित कसं राहील हा प्रयत्न सगळ्यांनी करावा, सूचना पाळून. जिल्हा प्रशासन सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून आहे. NDRF असेल, SDRF असेल, राज्य शासनाच्या माध्यमातून पण ज्या तातडीच्या मदती लागतील त्या सर्व देण्याच्या सूचना, आदेश हे सर्व दिलेले आहेत. पाऊस असल्यामुळं पंचनामे आत्ता त्याच्यामध्ये थांबले असतील, पण पाऊस थांबल्यावर आणि जरा उघडीप मिळाल्यावर पंचनामे पण शेतीचे, जमिनी खरडून गेल्याचे, घराचे सर्व जे काही नुकसान झाले या पूर परिस्थितीमध्ये या सगळ्याचे पंचनामे होतील. त्याच्यावर पालकमंत्री म्हणून माझं लक्ष आहे. सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी पण संपर्कात आहेत.